राम राम मंडळी, काय शे आते श्रावण सुरू होई जाईन. पोरं म्हणे मम्मी काहीतरी चांगलं मस्त मटण कर म्हणे, एकदम झणझणीतवालं, आणि तेच प्रकार नको करू म्हणे. म्हणतं मग काय चला लई या म्हणतं मटण. मग 1 किलो मटण लई येऊन आत्या स्वच्छ धुई लिदं, डेगमा टाकी दिदं मी मस्त. 2-4 मिनटं परतावं, पाच सहा कांदा टाकीसन ते कांदासमा मटण चांगलं शिजाड लेवानं आणि काजू, खसखस, बडीशोप यांनी पेस्ट करी, कांदा खोबरानं वाटण कर. आणि इकडे मटण शिजी राहीन तर यानामा 4-5 चमचा आलं लसूणनी पेस्ट, थोडंसं तेल टाकानं, चांगलं शिजाड लेवानं, हळद मस्त मीठ टाकीसन परत तेल टाकानं आणि मस्त एक वाटण तयार करानं. डेग मसाला, लाल मिरची पावडर, धना पावडर असं टाकानं, पाणीमा भिजाड लेवानं, तेल टाकानं कढईमा, खडा मसाला टाकीसन हा मसाला परताई लेवाना भिजेलवाला आणि चांगला परताई लेवाना. आता डेग मटण आपलं वही राहीनं त्यांना मग सगळी पेस्ट टाकी देवानी हाई परताई, मीठ टाकानं चांगलं शिजाड लेवानं. डेग मटण मस्त तयार होई जास, मांडासोबत खाई लेवा.